श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृदोष कसा ओळखायचा हे बघू. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला पितृदोष प्रत्येकाला असतो. आता कसं असतं की पूर्वीचे लोक आहे ना इतके काही असे खूप चांगले वागत नव्हते, म्हणजे कसं, आणि देवधर्म त्यांना एवढं बारीक सारीक माहित नव्हतं, साधं भोळं करायचे असं म्हणून साधं भोळं म्हणून ते करायचे. कसं होतं, पूर्वी एवढं वाचन नव्हतं, फक्त ग्रंथ वगैरे वाचायचे, पण ते ग्रंथ जे काय होते आपले जे काही केंद्रामध्ये जेवढी आपल्याला बारीक सारीक माहिती देतात तेवढी कुठेही माहिती देत नाही, कुठल्याही याच्यामध्ये दिलेलं नसतं. आणि असे ग्रंथ पण पूर्वी फक्त कोणते गुरुचरित्र, नवनाथ, भागवत हे तीनच वाचायचे, याच्या व्यतिरिक्त कुठलाही ग्रंथ कोणी पहिले वाचलेला नाहीये, वाचत नव्हते. आता स्वामी चरित्र आहे, दुर्गा सप्तशती आहे, मल्हारी सप्तशती आहे, श्रीपाद श्रीवल्लभ आहे, भागवत आहे, मोठं भागवत आहे, छोटं भागवत आहे, असे खूप काही ग्रंथ आहे. आणि म्हणजे पूर्वी पण होते, पण तो तेवढे प्रकाशित नव्हते, त्याचा एवढा प्रचार प्रसार झालेला नव्हता, त्यामुळे ते कोणीही वाचत नव्हते आणि त्या न वाचल्यामुळे त्यांना त्याचं ज्ञान नव्हतं. आता हे पितृदोष, आता हे सुद्धा बघा, जे आपलं याचा ग्रंथ आहे ना आपला गरुड पुराण, गरुड पुराणामध्ये दिलेला आहे पितृदोष कशामुळे होतो, किंवा आपल्याला केंद्रामध्ये खूप माऊलींनी खूप आपल्याला माहिती दिलेली आहे पितृदोष कशामुळे होतो, पितृदोषाचे लक्षण वगैरे. आपल्या केंद्राचे खूप काही पुस्तकं आहे, खूप काही बुक्स आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला खूप ज्ञान आहे, खूप ज्ञानाचा सागर आहे. एक पुस्तक जरी वाचलं ना, आपण लक्ष देऊन वाचलं ना, तर खूप मोठे आपल्याला ज्ञानाची शिदोरी मिळत असते. म्हणून आपण पुस्तकांवर जास्त भर देतो. आपल्याकडे खूप पुस्तक आहे, सगळ्या प्रकारचे पुस्तक आहे. आपल्याला जर विकत हवं असेल तर आपण बिंदास घ्या. आता आपण म्हणजे आपल्याला पुस्तकांची एवढी ओळख नाहीये, परंतु आपण हळूहळू एका एक एक व्हिडिओमध्ये टाकू. आता मागे मी माझ्याकडे काय काय वस्तू आहेत ते व्हिडिओ टाकली होती. आता अजून माझ्याकडे भरपूर काही नवीन वस्तू आलेल्या आहेत, त्याची पण मी आता एखाद दिवशी व्हिडिओ बनवेल. तर मग बघा, मग तुम्हाला ते अजून पुस्तकांची माहिती होईल, हे पुस्तक काय आहे, याच्यात काय माहिती वगैरे असं माहिती होईल. तर असो, आता आपण पितृदोष कसा ओळखायचा ते बघणार आहे. तर कसं असतं बघा, तुम्हाला पितृदोष आहे हे आम्ही प्रत्येक वेळा सांगतो. बरेच जण आपल्या कुंडलीत पण येतं, काल सर्पयोग येतो, पितृदोष आपल्या कुंडलीतच असतं. आणि कुंडलीमध्ये बघा, जर आई वडिलांच्या पत्रिकेत पितृदोष असेल तर त्यांच्या मुलांच्या पत्रिकेत शंभर टक्के पितृदोष असतो. आपल्या मुलांच्या पत्रिकेत आपल्यामुळेच आपल्या म्हणजे आपल्याला पितृदोष असेल तर आपल्या मुलांच्या पत्रिकेत येत असतं, आणि आपल्याला पितृदोष नसेल तर आपल्या मुलांच्या पत्रिकेत राहत नाही. परंतु आपल्याला पितृदोष असतो म्हणून आपल्या मुलांना येतो. आता आपल्याला पितृदोष का असतो की आपण त्याची आपण जे काही आपले पितृ असतात, पूर्वज असतात, आपण त्यांची पूजापाठ करत नाही किंवा त्यांना सद्गती मिळेल असे काही प्रकार करत नाही, त्यानंतर आपण त्यांची सेवा करत नाही, म्हणून आपल्याला पितृदोष हा लागत असतो आणि त्या पितृदोषाचा त्रास होत असतो. आता त्यांनी जे केलेले असतं, आता प्रत्येक मानव आहे, पाप होणार, पुण्य होणार. पुण्य तो घेऊन जातो, पापही घेऊनच जातो, तो काय प्रश्न नाही. परंतु पाप जे असतं ना ते त्याच्या जे काही वंशज असतं ना त्यांना ते पुढे भोगावं लागतं. आपल्या आई वडिलांचं पाप पुण्य असेल ते मुलांना सुद्धा भोगावं लागतं. म्हणून आपण नेहमी सांगत असतो बघा व्हिडिओमध्ये, माझ्या सुरुवातीचे व्हिडिओ असेल तर बऱ्याच वेळा मी केंद्रात सुद्धा मार्गदर्शन करताना बऱ्याच वेळा सांगते, आई वडिलांनी सत्कर्म करा, आई वडिलांनी पुण्य करा, आई वडिलांनी सेवा जास्त करा. म्हणजे ती जर तुम्ही सेवा केली तर ती तुमच्या मुलांच्या खात्यावर जमाईल, तुमच्या मुलांना त्याचे चांगले इफेक्ट मिळेल मिळेल चांगले परिणाम मिळेल. तर कसं होतं बघा, आपण आपले चांगले कर्म असेल तर आपल्या मुलांना चांगले त्याचे फायदे होतात. आता उदाहरणार्थ तुमचे जर कर्म चांगले असेल तर तुमचे म्हणजे तुमचे कर्म चांगले असेल, तुमच्या मुलांचे पण कर्म चांगले असेल तर तुमच्या मुलांना कुठे पण लक लागतो, नोकरीत असेल, लग्नात असेल, शिक्षणात असेल किंवा कुठल्या याच्यामध्ये त्यांचा लक लागतो की त्यांचे पटापट कामं होतात, काही कुठली अडचण येत नाही. परंतु तेच जर तुमच्या तुमचे कर्म म्हणजे तुम्ही काही करतच नसेल देवाचं, किंवा तुम्ही काही सत्कर्म करत नसेल, किंवा तुम्ही काही करत नसेल तर ते आपल्या मुलांना मग त्या अडी अडचणी येतात. मग कारण की तुमच्या पुण्याची शिदोरी तुमच्या मुलांपर्यंत पोहोचत नाही ना. काय होतं, आपण फक्त पैशाच्याच मागे लागतो, आपण फक्त पैसा कमवतो, आपण म्हणतो मुलाच्या भविष्यासाठी पैसा कमवा, मुलांच्या भविष्यासाठी आपण करोडो रुपये कमवतो पण पुण्य कमवत नाही. तर आपल्याला मुलांच्या भविष्यासाठी करोडो रुपयापेक्षा करोडोपटीने पुण्य कमवा. तुम्ही खूप नाही थोडं तरी पुण्य कमवा, कारण की हे पुण्यच तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी खूप काही चांगलं हे देणार आहेत, रिझल्ट देणार आहे. तर आता बघा पितृदो जे असतात, आपल्याला पितृदोष असतं, तर हे कसं आपल्याला ओळखणार आहे, तर कसं असतं बघा, जेव्हा आपल्या घरात पितृदोष असतं तर आपल्या घरात काय काय प्रकार होतात. सर्वप्रथम छोटे मुलं असेल तर ते सारखे आजारी पडतात. त्यानंतर आपल्याकडे मोठे मुलं मोठे माणसं पण सारखे आजारी पडतात. घरात एकमेकाचं पटत नाही, नवरा बायकोचं पटत नाही, संतती होत नाही, झाली तर मुली होतात किंवा झाली तर आजारी दुःखी होतात. त्यानंतर बघा की घरात खूप असे वादविवाद होतात, पैसा पुरत नाही आणि लक्ष्मी टिकत नाही, हे सुद्धा पितृदोषाचे प्रकार आहे. त्यानंतर आता समजा तुम्ही म्हणता शेजारी माझ्याशी चांगलं बोलत नाही, हा माझ्याशी चांगलं बोलत नाही, शेजारी पाजारी पण सारखे आपले भांडण होतात, म्हणजे असे खूप काही असतात. तर ह्या गोष्टी असतात, तर ह्या असतात पितृदोषामुळे असतात. आणि आपण म्हणतो बाई मी तिला काहीच बोलली नाही तरी ती मला भांडली, तर हे काही नाही, हे सगळं आपलं मागच्या जन्मीची परतफेड असते. मागच्या जन्मी आपण त्यांना त्रास दिलेला असतो म्हणून ते आपल्याला त्रास देतात. शेजारी जरी आपल्याला आला एखादा शेजारी खडूस आला तो खूप आपल्याला त्रास देतो, आपण त्याच्याशी खेटत नाहीये, त्याच्याशी काही बोलत नाही, तरी तो आपल्याशी खेटतो आहे, आपल्याला त्रास देतोय, आपल्याशी भांडणं करतो, त्याचा अर्थ हे समजून घ्या, त्याचा दोष नाहीये, तो शेजारचा दोष नाहीये, तो दोष फक्त आपला आहे, कारण की आपण त्याला मागच्या जन्मी तसा त्रास दिलेला असतो, तोच परतफेड करायला येत असतो आणि ह्यालाच पितृदोष म्हणतात.
यालाच पितृदोष म्हणतात. म्हणजे आपले काही वाईट कर्म असतात, काही पूर्वजांचे वाईट कर्म असतात, त्याचेच आपल्याला परतफेड करावी लागते आणि ह्याच गोष्टीला पितृदोष म्हणतो. म्हणून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पितृदोषामुळे घडत असतात. घरात मुला मुला आपल्या मुलं मुली मुली असतात, त्यांचे लग्न होत नाही, झाले तर टिकत नाही, त्यांना संतती होत नाही, झाली तर मुलीच होतात किंवा काही अपंग होतात, दुःखी होतात. त्यानंतर बघा घरात पैसा टिकत नाही, घरात सारखे भांडण होतात, कटकट होती, आजारपण होतं, हे सगळं पितृदोषामुळे आहे. आपल्याला पितृदोषासाठी आपल्याला एक आपल्याकडे उपाय आहे, खूप काही नाही. एक जर तुम्ही रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर फक्त एकच मिनिट सेवा करायची, एकच मिनिट, तुम्ही एक मिनिट रोजची सेवा केली ना तुमचं आयुष्य बदलून जाईल. आता ती सेवा कोणती ती बघा, लक्ष देऊन ऐका. सेवा अतिशय सोपी आणि एकच मिनिटाची सेवा आहे. रोज आपल्याला एक मिनिट पितरांसाठी द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला त्या दोषातून मुक्ती व्हायचे. तुम्ही जर कंटिन्यू सहा महिने ही सेवा केली तर तुम्हाला सहा महिन्यानंतर अनुभव यायला लागतो. कारण की पितृदोष हा लगेच तुम्ही दोन दिवस केले आणि लगेच जातो असं नाही. मग आपल्याला कशी असते, आपल्याला असते घाई, लगेच ताई मी केलं आठ दिवसापासून केलं पण मला काही अनुभवच नाही हो. पण काय अनुभव नाही की कारण की तुमची सेवा तेवढी नाही. तर सहा महिने आपल्याला पितृ स्तुती स्तोत्र हे वाचन करावं लागतं. पितृस्तुती स्तोत्र स्तोत्र वाचन केल्याने आपले जर आपण कंटिन्यू सहा महिने पितृस्तुती स्तोत्र वाचन केले तर आपल्या सहा महिन्यानंतर हळूहळू पितृदोष कमी होतो. तर बघा पितृस्तुती स्तोत्र कसं वाचायचं. घराच्या दक्षिण भिंतीला नैऋत्य कोपऱ्यात बसायचं, घराच्या नैऋत्य कोपऱ्यात बसायचं, दक्षिणेला तोंड करून. हा थोडस मागे झालं. घराच्या नैऋत्य कोपऱ्यात बसायचं, दक्षिणेला तोंड करून बसायचं. त्याच्यासाठी एक आसन घ्यायचं, जे आसन आपण कधीही कशाला वापरायचं नाही, फक्त ते पितरांच्या सेवेलाच वापरायचं. ते आसन घ्यायचं, त्याच्यावर बसायचं आणि आपण पितरांना हात जोडून सांगायचं की माझ्याकडनं सेवा करून घ्या, माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा आणि माझ्या परिवाराला तुमचा कृपा आशीर्वाद लागू द्या, असं म्हणायचं. आणि आपण आपली नित्यसेवा आहे, नित्यसेवामध्ये पितृस्तुती स्तोत्र आहे, एक स्तोत्र आहे पितरांच्या सेवेसाठी, तर ते स्तोत्र आपण रोज सकाळी आंघोळ झाली की घराच्या दक्षिण नैऋत्य कोपऱ्याला दक्षिणेकडे तोंड करून वाचायचं. वाचून झालं की ते आसन घ्यायचं, झटकायचं आणि घराच्या अशा एखाद्या ठिकाणी ठेवायचं की जे आपल्याला येता जाता तिथं हात लागणार नाही. ते आसन वरती ठेवून द्यायचं आणि हात पाय धुवून मगच घरात कुठेही स्पर्श करायचा. तोपर्यंत घरात कुठेही स्पर्श करायचा नाही. जर तुम्ही घरात तो स्पर्श केला ते हात पाय न धुता तर तो पितृदोष तुमच्या घरातच राहतो, तो तिथेच घरात पसरतो. म्हणून ही काळजीने लक्ष घ्यायचं की आपल्याला पितृस्तुती स्तोत्र वाचून झाल्यानंतर हातपाय धुवूनच मग आपल्याला घरात कुठेही स्पर्श करायचा आहे. तर आपण ही सेवा जर सहा महिने कंटिन्यू केली तर आपल्याला नक्की अनुभव येतो. तर आपण ही सेवा नक्की करून अनुभव घ्या. तर आणखी एक सांगते जाता जाता की आपल्याला बऱ्याच वेळा असं पण होतं की मी खूप सेवा करते ताई, पण माझं काही कामच होत नाही, सगळीकडे मला यश येत नाही, सगळीकडे अपयश येतं. तर हे सुद्धा गोष्ट पितृदोषामुळे होत असते. म्हणून आपल्याला पितरांची सेवा कंपल्सरी प्रत्येक घरामध्ये प्रत्येक घरामध्ये एका व्यक्तीने तरी पितृस्तुती स्तोत्र हे कंपल्सरी वाचलंच पाहिजे. जेव्हा आपण पितरांची सेवा करतो, कारण की कसं असतं बघा, आपल्या आणि पितरांमध्ये देव सॉरी आपल्या आणि देवामध्ये पितृ उभे असतात, सॉरी आपल्या आणि देवामध्ये पितृ उभे असतात. जेव्हा तुम्ही पितरांची सेवा करतात तेव्हा ते तुम्हाला देवापर्यंत पोहोचू देतात, नाही तर ते आडवेच उभे असतात. तुम्ही जर पितरांची सेवा नाही केली तर ते असेच राहणार. तुम्ही पितरांची सेवा केली की ते बाजूला होणार आणि तुमची सेवा तुम्ही ते देवापर्यंत पोहोचवणार. म्हणून बऱ्याच वेळा काय होतं की खूप सेवा करून पण देवापर्यंत पोहोचत नाही, ते याचं कारण असतं पितृदोष असतो आणि कामं होत नाही, देवाला किती पण मागितलं तर मिळत नाही. असं मला खूप काही काही येत आहेत, असे कमेंट येतात की आणि हे पण येतात त्या व्हॉट्सअपला पण, तर त्याचं कारण पण हे असतं. म्हणून आपण प्रत्येकाने प्रत्येकाने आपल्या घरामध्ये म्हणजे प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरामध्ये एक तरी व्यक्तीने पितृस्तुती स्तोत्र वाचावं. म्हणजे पितरांचा कृपा आशीर्वाद लागला तर प्रत्येकाला जर काही पण तुम्ही देवाचं केलं तर तुम्हाला त्याचं तुमचे काही सेवा असेल ते तुमच्या देवापर्यंत पोहोचेल आणि त्याचा तुम्हाला कृपा आशीर्वाद मिळून तुमचे सगळे अडलेले कामं होतील. परंतु तुम्हाला पितरांची सेवा ही पहिले करावंच लागेल, नाही तर तुम्ही देवाचे कितीही पाया पडले, कितीही डोकं आपटलं, पण पितरांची सेवा केली नाही तर तुमची सेवा देवापर्यंत पोहोचत नाही आणि मग तुमचे हे कामं असेच अडून राहतात. म्हणून आपण काय करायचं, प्रत्येक घरामध्ये एकाने तरी पितृस्तुती स्तोत्र वाचन करायचंच, म्हणजे आपल्याला जे काय आपले सगळे समस्या अडचणी असेल ह्या दूर होतील. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.